Audio Jungle.
शुभमला बोलवायला गेलो होतो, त्याला म्हटलं चल ना खेळायला, त्याने घेतलं झोपून. आता घरामध्ये गाड्या पडेले, त्या तरी खेळत बसतो. चल. खेळायला इकडेच ठेवलं त्या रे गाड्या, ठेवले तर ना रे. कुठं आहे कुठं आहे? इकडं पाहू, इकडं इकडं नाही आहे. याच्यामध्ये पाहतो, याच्यामध्ये कागद आहे, याच्यामध्ये पाहतो. कुठे ठेवल्या रे गाड्या? बघ.
काय रे अरे, काय शोधितोय?
गाड्या.
आ?
गाड्या.
गाडी कायला शोधू राहिले?
खेळायला.
हा?
खेळायसाठी.
आता एवढं ऊन झालंय, उन्हाचं झोपून घ्यावं थोडस.
अगं मग मी घरातल्या घरातच खेळतो ना ग.
आणि मगासपासून कुठे गेला होता?
शुभमला बोलवायला गेलो तो.
कशाला?
खेळायला.
शुभम आजारी आहे ना?
नाही.
त्याची मम्मी काल दवाखान्यात घेऊन गेली होती त्याला, ताप येतोय म्हणे.
तो तर म्हटला चल खेळायला.
त्याच्याकडे जाऊ नको, व्हायरल इन्फेक्शन होईल तुला त्याचं.
ओके.
हा, मी काय म्हणते, काय शोधित होता इकडे तू?
मला गाडी पाहिजे.
आता गाड्या गाड्या नंतर खेळा, आता थोडा वेळ झोपून घे.
नाही ग, नाही खेळायचं आहे.
पण त्या वस्तू जाग्यावर नाही राहते रे आरव, कुठे ठेवून देतो? त्या बॅट पाय कुठे ठेवली? हा, हे पाय पसारा तवाला. हा, हे बॉक्स काला सासून धरले बरं? काय करायचं एवढं बॉक्सचं तुला?
मला लागत आहे.
काय लागत आहे?
एक वस्तू बनवायची.
हा, प्रोजेक्ट वगैरे काय बनवित नाही, सासून धरितो नुसतं.
अगं मम्मी, खरंच लागत आहे मला.
अरे भंगारवाल्याला दिला ना हे बॉक्स, 10-20 रुपये तरी येतील खर्चायला.
फक्त 10 रुपये.
फक्त? लय झाले भाऊ तेवढे, आम्हाला 5 रुपये भेटले तरी लय व्हायचे.
50 पैसे भेटले तर.
50 पैशाचा काळच नाही राहिला. आता 1 रुपया पण हळूहळू बंद व्हायला बसलाय.
ते सोड, मग गाडी कुठे ठेवलं सांगतो.
मला नाही माहिती, तोच ठेवले मा, काल परवा तूच खेळत होता ना.
हा, मग मी इकडे ठेवली होती, इकडून कुठं गायब झाली?
मला काय माहिती, इकडंच शोध, मी आले. चल मी जातो, मला आवरायचंय का.
ओके.
शोध तिथंच.
इकडं इकडं नाही, इकडं नाही. वरती लॅपटॉप आहे का नाही पाहतो. नाही नाही नाही. कुठं?
हा हे बाई थार दिसली. आता निघाली. आता थार न कळली. पण मला ना ट्रक पाहिजे. कुणी वाढलं मधी? किती ताकद लावून राहिलो. माझा हात गेला. कोण एवढं जोरात गाडी ओढ राहिलं? कोण माझी मस्करी करू राहिलं रे? एवढं जोरात गाडी ओढ राहिलं, गाडी ओढ राहिलं एवढं जोरात. या ओय बाबा गेलो. हा मम्मा लागलं. खालीच वाकून पाहतो आता कोण आहे. ओ बाबू, हे काय? हे माझं मस्करी घेत होत का? ओ माझी गाडी दे ग तू.
माझी गाडी आहे.
तुझी गाडी आहे? तुझ्या पैशाने गेले का ग?
माझी गाडी आहे.
मग माझा टँकर तरी दे.
कोण रे बुटारण्या? कुठून आला रे तो?
अगं पण माझ्या मामाने घेऊन द्यायले ना यात्रेतून गाडी.
ही माझी गाडी आहे.
पण तुझ्या पैशाने घ्यायले का ग तू?
तू या गाड्या चोरून आणल्या आहे. ही माझी गाडी आहे.
मी चोरून बिरून नाही आणले, मी पैशाने आणले.
ही माझी गाडी आहे, मला नको सांगू तू.
मग गाडी दे.
दे.
दे ना.
ए, कोण आहे तू टारण्या? निघ चल निघ.
मग दे बर का गाडी. तू माझं तोडून टाकले हे. दे माझी गाडी.
सोडणार नाही मी तुला. तुला सोडणार नाही मी. एक गाडी गेली तर काय झालं? माझ्याकडे दोन गाड्या आहेत.